नमस्कार सगळ्यांना, आपलं यूट्यूब चॅनल पुष्पा किचनमध्ये स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आज आपण 3 पाऊंड डोरेमोन थीम केक बनवणार आहोत, तोही चॉकलेट फ्लेवरमध्ये. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बड्डे पार्टीसाठी गेल्यानंतर तिथं आम्ही काय मस्ती केली, धम्माल केली ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी 1 किलोचा बेस अगोदरच बेक करून घेतला होता आणि त्याच्या 3 लेयर्ससुद्धा कट करून घेतल्या होत्या. याच्यासाठी चॉकलेट गनाश, क्रीम वगैरे सगळं मी अगोदरच तयारी करून घेतली होती, कारण केक खूप मोठा होता आणि बनवायला थोडा वेळच लागतो आणि केक बनवूनसुद्धा मला बड्डे पार्टीसाठी सुद्धा जायचं होतं, त्यामुळं मी अगोदर थोडीशी तयारी करून घेतली होती. तर इथे बघू शकता, इथे मी पहिली लेअर लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर क्रीमसुद्धा वरती स्प्रेड करून घेतलेली आहे आणि वरती छान असं चॉकलेट गनाशसुद्धा स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती थोडेसे चॉकलेट्सचे जे चोको चिप्स भेटतात ते सुद्धा मी इथे टाकलेले आहेत. याच्यावरती आता आपल्याला दुसरी लेअर लावून घ्यायची आहे आणि ही लेअर छान अशी सगळीकडे सोक करून घ्यायची आहे. सगळीकडे सोकिंग करून झालेलं आहे आणि याच्यावरती मी थोडंसं जे चॉकलेट गनाश इथे बनवून घेतलं होतं ते सुद्धा मी टाकलेलं आहे. याने काय होतं, केकला थोडीशी चांगली टेस्ट येते आणि केक चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर इथे बघू शकता, चॉकलेट गनाश टाकून झाल्यानंतर मी याच्यावरती क्रीम लावून घेतलेली आहे. ही क्रीम आपल्याला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला साईडनीसुद्धा क्रीम लावून घ्यायची आहे आणि याला थोडंसं क्रम कोटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. इथे मी सगळीकडे क्रम कोटिंग घेतलेलं आहे. याने काय होतं, जे आपण वरची लेअर ठेवणार आहे ती व्यवस्थित सेट होते, म्हणून क्रम कोटिंग करून सुरुवातीपासूनच घ्यायला सुरुवात करायची. इथे बघू शकता, दोन्ही लेअर आपल्या छान अशा सेट झालेल्या आहेत. आता आपण याच्यावरती चॉकलेट गनाश टाकून आपली जी तिसरी लेअर आहे तीसुद्धा आता आपण याच्यावरती सेट करून घेऊयात. याच्यावरती मी थोडेसे चॉकलेट चोको चिप्स आहेत ते मी टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण याच्यावरती तिसरी लेअर ठेवून दिलेली आहे आणि यालासुद्धा छान असं सोक करून मी इथे घेतलेलं आहे. सोकिंग करून झाल्यानंतर सगळीकडे थोडीशी क्रीम घेऊन छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. आपल्याला थोडीशीच क्रीम घ्यायची आहे आणि सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर का थोडासा वेळ असेल तर हा केक सेट होण्यासाठी फक्त एक 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे.
याने काय होतं, जे आपण केकचं आयसिंग करतो ते आयसिंग करताना आपल्याला दमवत नाही, खूप छान आयसिंग होतं. जे याचे क्रम्स असतात केकचे ते क्रीमसोबत लागत नाहीत, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते केकला सेट होऊन राहतात, त्यामुळं आयसिंग खूप छान असं आपलं होऊन जातं. म्हणून 10 मिनिटासाठी तरी का होईना आपल्याला केक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. इथे सगळं क्रम कोटिंग करून झालेलं आहे आणि आता मी या केकला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी एक 10 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. आता आपला पहिला जो केक आहे तो सेट होतोय तोपर्यंत आपण जो दुसरा केक आहे तो इथे बनवून घेऊयात. इथे बघू शकता मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे आणि अर्धा किलोचा जो बेस बेक केला होता त्याच्यासुद्धा मी 3 लेयर्स अगोदरच कट करून घेतलेले आहेत आणि हा आता आपण केक बनवायला सुरुवात करूयात. इथे बघू शकता आपली पहिली जी लेअर आहे ती मी यावरती ठेवून दिलेली आहे. त्याला छान असं शुगर सिरपनं मी सोक करून घेतलेलं आहे. तुम्ही शुगर सिरपऐवजी चॉकलेट सिरपसुद्धा याच्यामध्ये टाकून सोक करू शकता, त्याने सुद्धा चॉकलेट केकची टेस्ट खूप छान लागते. इथे याच्यावरती मी थोडंसं चॉकलेट गनाश टाकून क्रीमची लेअर ठेवून घेत आहे आणि क्रीम जी आहे ती सगळीकडे छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपली क्रीम स्प्रेड करून झालेली आहे. मी या ठिकाणी बघू शकता थोडी गडबड होती आणि मोबाईल ऑन करायला विसरूनच गेले, त्यामुळे जे दुसरी लेअर ठेवलेली आहे ती यामध्ये स्किप झालेली आहे, पण सेम प्रोसिजरच मी याच्यामध्ये केलेली आहे. इथे तिसरी लेअरसुद्धा आता मी याच्यावरती सेट करून घेणार आहे. आपली बघू शकता तिन्ही लेअर छान अशा इथे सेट झालेल्या आहेत आणि आता आपल्याला जे केकचं फायनल आयसिंग आहे ते सुद्धा आता यानंतर करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तसेच चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि जर का माझे केकचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर थोडंसं शिकण्याचा प्रयत्नसुद्धा नक्की करा. आपल्या घरामध्ये भरपूर असे घरच्या मेंबरचेच बड्डे होऊन जातात, गरज लागणार नाही बाहेर बेकरीतून 4-4 8-8 दिवसाचे केक बनवून ठेवलेले असतात. त्यापेक्षा आपण मुलांना घरातल्या आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीसाठी खूप छान असं फ्रेश केक बनवून रेडी करू शकतो. जास्त काही याला वेळ लागत नाही, फक्त थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. इथे मी दोन्ही केक जे आहेत ते छान असे सेट करून घेतलेले आहेत आणि क्रम कोटिंग करून त्यांना थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि इथे मी ब्लू कलरमध्ये क्रीम कलरची बनवून घेतलेली आहे. हा आपण अगोदर ठेवलेला केक होता, याचं छान असं आयसिंग झालेलं आहे. आता याला आपण सगळीकडे क्रीमने कवर करून घेऊया आणि छान असं याचं आयसिंगसुद्धा करून घेऊयात. इथे बघू शकता पायपिंग बॅगच्या मदतीने मी सगळीकडे क्रीम स्प्रेड करून घेतलेली आहे.
याने काय होते, जी आपली केकला क्रीम जितकी पाहिजे तेवढीच लागून जाते, एक्स्ट्रा क्रीम लागत नाही. आणि आपण ज्यावेळी स्क्रॅपरचा वापर करतो त्यावेळी आपल्याला जास्त वेळ स्क्रॅपर फिरवण्याची सुद्धा गरज लागत नाही, पटकन असं आयसिंग होऊन जातं. म्हणून थोडंसं वेळ लागतो पायपिंग बॅगमधून, पण पटकन आयसिंग वगैरे याचं छान असं केकला फिनिशिंग होऊन जातं. म्हणून ही ट्रिक खूप छान आहे आयसिंग करण्यासाठी. इथे बघू शकता तुम्ही, मी स्क्रॅपर एका हाताने पकडून फक्त टर्न टेबल जो आहे तो फिरवून घेतला आहे. किती पटकन आपलं इथे आयसिंग झालेलं आहे, जास्त वेळसुद्धा आपल्याला लागलेला नाही. आणि जी वरची एक्स्ट्राची क्रीम आहे तीसुद्धा पॅलेट नाईफच्या मदतीने सगळीकडे काढून घ्यायची आहे आणि आपला केक जो आहे तो इथे छान असा बनवून आयसिंग झालेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने आपला जो दुसरा केक आहे छोटा त्याचंसुद्धा आयसिंग इथे करून घेऊयात. त्यालासुद्धा मी सेम प्रोसिजरने पायपिंग बॅगच्या मदतीने सगळीकडे क्रीम अगोदर लावून घेतलेली आहे. बघू शकता आपली क्रीम इथे सगळीकडे लावून घेतलेली आहे आणि याला आपण पॅलेट नाईफच्या मदतीने छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झाल्याच्या नंतर सेम प्रोसिजर स्क्रॅपरने छान असं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता स्क्रॅपरच्या मदतीने मी छान असं या केकचं सुद्धा आयसिंग करून घेतलेलं आहे आणि आपल्या केकचं किती छान असं फिनिशिंगसुद्धा आलेलं आहे, जास्त वेळसुद्धा लागलेला नाही. मैत्रिणींनो, इथं मला तुम्हाला सांगायचे आहे, ज्यावेळी आपण 2 टायरमध्ये किंवा 3 टायरमध्ये केक बनवतो त्यासाठी आपल्याला जो आपण सुरुवातीचा जो आपण केक बनवणार आहोत बेस खालचा, तो थोडासा आपल्याला कमीत कमी अर्धा तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. याने काय होतं, जी क्रीम आहे ती छान अशी केकला सेट झालेली असते आणि ज्या वरच्या आपण लेअर ठेवणार आहोत त्या छान अशा व्यवस्थित सेट होतात केकला. इथे बघू शकता पॅलेट नाईफच्या मदतीने मी जो मोठा केक आहे त्याच्यावरती छोटा केक सेट करून घेतलेला आहे आणि याच्यासाठी आपल्याला सपोर्टमध्ये केकला लावण्यासाठी अशा छोट्या आणि मोठ्या साईजमध्ये स्टिक भेटतात. या स्टिक आपण यामध्ये लावू शकतो. जर तुमच्याकडे स्टिक नसतील तर अशा प्लास्टिकमध्ये सुद्धा जाड स्टिक येतात, त्यासुद्धा लावू शकतो. पण 2 लेअरच्या केकला काही एवढी गरज पडत नाही. 3 लेअरचे जे केक असतात, 4 लेअरचे असतात, त्याच्यामध्ये त्याचा वापर केला जातो. आणि जास्त लांबची ऑर्डर असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. जवळची ऑर्डर असेल तर या स्टिकचा वापर करूनसुद्धा तुम्ही छान असं केक सेट करू शकता. इथे मी मोदक नोझल घेतलेला आहे आणि मोदक नोझलचा वापर करून या केकची जी डिझाईन आहे ती बनवलेली आहे. बघू शकता मोदक नोझलने केकची जी डिझाईन आहे ती खूप छान बनते. अशा पद्धतीने मी सगळीकडे केकवरती याच नोझलने डिझाईन बनवून घेणार आहे. इथे बघू शकता वरती डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. आता आपण खालच्या बाजूला सुद्धा डिझाईन बनवून घेऊयात. मैत्रिणींनो, जर का तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल किंवा काही चुका जरी वाटत असतील तरीसुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. असं काही नाही, जोपर्यंत आपल्याला समजत नाही समोरच्याने सांगितल्यानंतर खूप काही गोष्टी असतात त्या आपल्या लक्षात येत नाहीत, त्या येत राहतात. म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा आणि त्यामध्ये काय चुकत असेल तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता. इथे बघू शकता केकची जी डिझाईन आहे ती पूर्णपणे इथे बनवून रेडी झालेली आहे. आता आपण याच्यावरती जे अशा प्रकारचे डोरेमोन टॉपर्स येतात, हे टॉपर्स आता आपण याच्यावरती लावून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मी डोरेमॉनचे टॉपर्स लावून घेतलेले आहेत आणि हे टॉपर्स लावल्यानंतरचा केकचा लुकसुद्धा किती छान आलेला आहे. आणि आता आपण याच्यावरती जे छोटे छोटे स्प्रिंकल्स असतात ते सुद्धा साईडने सगळीकडे टाकून घेणार आहोत. त्या अगोदर इथे बघू शकता जे सिल्वर डस्ट आहे ते सुद्धा मी सगळीकडे टाकून घेतलेलं आहे. हे डस्ट टाकल्यानंतर केकला एक वेगळीच शायनिंग येते आणि हा डस्ट तुम्हाला जिथे रॉ मटेरियल भेटतं केकचं तिथं हा डस्ट भेटून जाईल. याने आपल्या बॉडीला काहीही हार्म होत नाही, हे आपण खाऊ शकतो. हा डस्ट जे कॉर्नफ्लावर असतं त्याच्यापासून बनवलेलं असतं, त्यानं याचे काहीसुद्धा आपल्या बॉडीला साईड इफेक्ट होत नाहीत. आता इथे बघू शकता जे स्प्रिंकल्स आहेत ते सुद्धा मी टाकून घेतलेले आहेत आणि इथे आपला केक बनवून रेडी झालेला आहे आणि याला सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. आणि आता रेडी होऊन केक घेऊन आम्ही सुद्धा बर्थडे पार्टीला चाललो आहे. इथला लुक बघू शकता. इथे केक वगैरे कटिंग करून झालेला आहे. सगळ्यांनी थोडंसं फोटोशूट वगैरे केलेलं आहे. आता सगळ्यांना स्नॅक्स वगैरे देण्याची वेळ आलेली आहे. थंडीचे दिवस आहेत म्हणून सॉफ्ट ड्रिंकऐवजी सगळ्यांनी टोमॅटो सूप बनवलं होतं. खूप छान असं टोमॅटो सूप घरीच बनवलं होतं, खूप छान असं झालं होतं. या ताई सगळ्यांना ग्लासमध्ये टाकून देत होत्या. इकडं बघा पावभाजीसुद्धा आम्ही बनवली होती. खूप छान आणि टेस्टी पावभाजी झाली होती. सगळ्यांना वाटून वगैरे झाल्यानंतर मग काय लेडीज लेडीज बसून सगळ्यांनी अशी एकत्र बसून पावभाजी खाल्ली आणि एवढी छान पावभाजीसुद्धा बनली होती. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला बड्डेमध्ये. इकडे बघू शकता ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. आम्ही खूप लांब लांबच्या मैत्रिणी आहे. कोल्हापूर, नागपूर, नाशिक, नंतर सांगली या एवढ्या गावच्या आम्ही सगळ्या मैत्रिणी मराठीच आहोत सगळ्या.
इथे सगळ्यांची पावभाजी वगैरे नाश्ता करून झालेला आहे आणि आता बाहेर थोडंसं कपल डान्सचं प्रोग्राम आहे.
आज आपण सगळेजण ठिकाणी या वाढदिवसानिमित्त केक स्लो डान्स करून.
ह्या भाऊनी माईकवरती अँकरिंग केली होती आणि हे बड्डे बॉयचे मम्मी पप्पा आहेत, यांनी डान्स केलेला आहे. या ताईंनी सुद्धा खूप छान असा इथे डान्स केलेला आहे. इथे डान्समध्ये फक्त कपल डान्सच होता. कपल डान्स सगळ्यांनी छान असा केला. या ताईंनी जे धडकन पिक्चरमधलं गाणं आहे त्या गाण्यावरती डान्स केलेला आहे. 5 ते 6 जोडीने इथे कपल डान्स केला होता, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून थोडंसं 1-2 जोडींचाच डान्स इथे मी दाखवला आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.